महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या dr shirish valsangkar आत्महत्येप्रकरणी वळसंगकर यांच्या रुग्णालयात प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 365/2025 भारतीय न्याय संहिता कलम 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गुन्ह्याचा प्रकार 12 मृत्यूस कारणीभूत असे नमूद करण्यात आले आहे. 8 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास डॉक्टर वळसंगकर यांच्या घरातील बाथरूममध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर अश्विन shirish valsangkar वय 45 राहणार SP institute of neuro sciences Valsangkar hospital, Modi railway crossing, Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनीषा महेश मुसळे उर्फ मनीषा माने राहणार Solapur हिच्या विरुद्ध 19 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तिला अटक करण्यात आली आहे. आरोपी मनीषा ही वळसंगकर हॉस्पिटलमध्ये काम करीत होती. तिला डॉक्टर वळसंगकर यांनी वेळोवेळी सहकार्य करून देखील आरोपीने फिर्यादींवर खोटे आरोप करून धमकी वजापत्र पाठविल्याने फिर्यादीच्या वडिलांनी आरोपीच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी स्वतःच्या बेडरूममधील अटॅच असलेल्या बाथरूममध्ये स्वतःच्या परवाना असलेल्या पिस्टलमधून कानशीलमध्ये गोळी घालून आत्महत्या केली आणि आरोपी मनीषा ही फिर्यादीच्या वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरली आहे, असे डॉक्टर अश्विन यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. यातूनच डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्येचं पाऊल उचलले असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलीस तपासात आणखी काय पुढे येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर बाजार पोलिसांनी आरोपी मनीषा हिला रविवारी दुपारी न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.